गुडघ्यापर्यंत धोतर, पिवळी पताक, गळ्यामध्ये तुळशीच्या माळा आणि आपला नियम म्हणून पंढरीच्या वारीला निघाले. जात असताना एका देवीचा उपासक राजा, पूजा चाललेली राजाची, ब्राह्मण मंत्रघोष आणि पोलीस लवाजमान सर्व, आणि आपला नियम म्हणून वारकरी बाबानं नमस्कार केला राजाला. नमस्कार मायबाप. राजाचं लक्ष गेलं. राजा म्हणतो, पांडुरंगाचे भक्त दिसताय. होय मायबाप. आणि राजा बोलायला लागला, अरे काय आहे रे तुमच्या देवाजवळ? तुमचा देवही दरिद्री, तुम्हीही दरिद्री. 11 रुपयाची तुळशीच्या माळा, 2.5 रुपयाची पिवळी पताका, म्हणता जन्मभर तुळशी हार गळा कासे पितांबरा. काय आहे तुमच्या देवाजवळ? तुम्ही पंढरीचे वारकरी शिळे तुकडे पार करी, काय आहे तुमच्या जवळ? असं राजाने म्हटल्यानंतर वारकरी बाबाने विचार केला, 90 वर्षाचा झालो मी, अजून जगून जगून किती वर्ष जगेल, साल 6 महिने जगेल, करून करून काय करेल हा राजा, लयच झालं तर नरड दाबून मारून टाकेल. पण ह्याने माझ्या पांडुरंगाचा अपमान केला आणि पांडुरंगाचा अपमान वारकरी बाबाला सहन झाला नाही. वारकरी बाबा जसे कपड्याने फाटके होते तसेच तोंडानेही फाटके होते, कारण त्यांच्या आत्म्याला ठेच पोहोचवली होती कुणी, तर राजाने. तेव्हा वारकरी बाबा म्हणतात, तुम्ही ज्या देवाची निंदा करताय ना राजा, ज्या देवाची निंदा करताय ना तुम्ही, तो त्या नगराचा राजा आहे जे नगर सोन्याचं आहे. आणि ज्या देवीची तुम्ही स्तुती सांगता ना, ज्या देवीची तुम्ही बढाई मारता ना, ती देवी आमच्या पांडुरंग परमात्म्याच्या नगरात झाडूच्या कामावर आहे. राजाने हे ऐकलं, वारकरी बाबाचं नरडच धरलं. काय म्हणला वारकरी बाबा? हो खरं आहे, नगर सोन्याचं आहे आणि देवी झाडूच्या कामावर आहे. तेव्हा राजा म्हणाला, नगर जर सोन्याचं नसलं आणि देवी जर झाडूच्या कामावर नसली तर काय कराल? वारकरी बाबा म्हणाले, दोन्ही माळा तोडून टाकेल आणि देवीची उपासना करेल. पण वारकरी बाबा म्हणाले, नगर जर सोन्याचं असलं आणि देवी जर झाडूच्या कामावर असली तर तुम्ही काय कराल राजा? त्यावेळेस राजा म्हणाला, नगर जर सोन्याचं असलं आणि देवी जर झाडूच्या कामावर असली ना मायबाप, तर मी दर महिन्याची पांडुरंगाची पंढरपूरची वारी करेल. ठरलं तर मग निघाले दोघंही, वारकरी बाबा आणि राजेसाहेब दोघंही निघाले. वारकरी बाबाची अश्रुनयनाने प्रार्थना चालली, पांडुरंगा आजपर्यंत काही मागितलं नाही रे, मी 10 वर्षाचा, राजाने माझा अभिमान दुःखी केला, याच्यासाठी नगर सोन्याचं ठेवून देवी झाडूच्या कामावर ठेव की याला लावलंच वारीला. पांडुरंगा आजपर्यंत काहीच मागितलं नाही रे पांडुरंगा. अश्रुनयनानं प्रार्थना चालली आणि इकडे राजाला उत्सुकता वाटू लागली, कसं असेल नगर, खरंच सोन्याचं असेल का? अश्रुनयनानं प्रार्थना चालली. आणि माहिती का, भगवंताला वेदांताच्या भाषेपेक्षा अश्रूची भाषा लवकर कळते. म्हणून आजही बघा तुम्ही वृंदावनमध्ये यमुनेच्या काठावर कित्येक महिला भगिनी अजूनही रडतात, सौंदर्य संपन्न, केस विस्कटलेले, नुसत्या रडतात, नुसत्या रडतात. काही साधू येतात संध्या करण्यासाठी, तेव्हा ते म्हणतात, बहन जी हम सुबह शाम संध्या करने आते हैं, आप केवल रोते ही है रोते ही है, जाओ कोई ठाकुर का सत्संग करो, कोई भजन करो, रोने से क्या फायदा है. तेव्हा त्या म्हणतात, अरे वो भजन में और सत्संग में क्या क्षमता है, लेकिन हमें पूरा विश्वास है कि यहाँ जमुना के तट पर हमारा कान्हा हमारे आंसू पोंछने जरूर आएगा. ही अश्रुनयनाची प्रार्थना आहे. आणि बघा, वेदांताच्या भाषेपेक्षा अश्रुनयनाची भाषा लवकर कळते. अश्रुनयनानं प्रार्थना चालली वारकरी बाबाची आणि पंढरपूर जवळ आलं आणि वारकरी बाबाने दाखवून दिलं, राजा ते दिसतंय ना राजा, राजा ते दिसतंय ना राजा, ते आमच्या पांडुरंगाचं नगर आहे. आणि राजानं उंच टाचा करून बघितलं तर राजाला काय दिसलं? झळझळीत
झळझळीत सोना सळा,
राजाने उंच नाचा करून बघितलं आणि राजाला काय दिसलं तर झळझळीत सोनसळा कळस दिसतो सोजळा, बरवे बरवे पंढरपूर विठोबा रायाचे नगर. एकदा या छोट्या छोट्या मंडळीसाठी जोरदार टाळी द्या. आणि माहित आहे का, भगवंताला सुद्धा अशा छोटी छोटी मंडळीच आवडते, कारण तुकोबाराय सुद्धा वर्णन करतात, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देव. बघा ना, छोटी छोटी असून सुद्धा किती छान पावले खेळते ना. आणि बघा आपल्या विषयाकडे या. पांडुरंग परमात्म्याचं नगर बघितलं राजानं आणि वरच्या त्या अष्टनायिका बसल्या आणि म्हणाल्या, आपला कृष्ण आजकाल फार वेळपर्यंत घरी येत नाही. तेव्हा सत्यभामा म्हणाली, आखो देखा हा म्हणजे देखी लागे माये यमुनेच्या तीरी, हात खांद्यावरी राधिकेच्या. आणि मग विचार केला, आपला बुवा राधिकेनं पागल केला असं रुक्मिणीनं म्हटलं. तेव्हा रुक्मिणी म्हणते, मग राधिकेचा काटा काढायला हवा. दुसऱ्या दिवशी राधेला बोलवून घेतलं. एवढ्या गरम दूध प्यायला दिलं, एवढ्या गरम दूध प्यायला दिलं, एवढा गरम दूध प्यायला दिलं की त्या दुधामध्ये जर बोट टाकलं तर वरचं कातडं सोलून निघेल, एवढं गरम दूध प्यायला दिलं. पण राधेने त्याला फुंकर सुद्धा मारली नाही आणि गटा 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 दूध पिऊन घेतलं. कारण राधेच्या हृदयात नामचिंतन चालू होतं, नामस्मरण चालू होतं. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी.
हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे.
मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
राधेच्या हृदयामध्ये नामस्मरण चालू आहे. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. नामस्मरण चालू आहे आणि राधेनं गटा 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 दूध पिऊन घेतलं आणि राधेला काहीच झालं नाही. राधा जशी गुटगुटीत हसत हसत आली होती प्रसन्न वदनानं, तशीच परत गेली. आणि अष्टनायका चक्कच झाला. एवढं गरम दूध राधेला दिलं तरी सुद्धा हिला काही कसं झालंच कसं नाही. आणि जेव्हा संध्याकाळी भगवंत आपल्या अंथरुणावर पहुडले तेव्हा अष्टनायिका सेवा करत होत्या. आणि सेवा करीत असताना रुक्मिणीनं बघितलं भगवंताच्या पायाला फोडं आलेली आहेत. रुक्मिणी म्हणते, भगवंता कुठे गेला होता एवढ्या उन्हात पराक्रम गाजवायला, तुमच्या पायाला फोडं आले ना. तेव्हा भगवंत म्हणतात, रुक्मिणी मी कुठे नव्हतो गेलो, तुम्हीच तर दुपारी माझ्या राधेला दूध पाजलं ना, त्याचाच परिणाम आहे हा. तेव्हा सत्यभामा हसली आणि म्हणाली, हे खरं आहे का ग दीदी? रोग झाला म्हशीला, इंजेक्शन दिलं पखालीला, दूध पाजलं राधेला आणि फोडं याच्या पायाला. तेव्हा भगवंत म्हणाले, हो खरं आहे. कसं खरं आहे? तर भगवंत म्हणतात, जेव्हा तुम्ही माझ्या राधेला गरम दूध प्यायला दिलं तेव्हा माझ्या राधेच्या हृदयामध्ये नामस्मरण चालू होतं, नामचिंतन चालू होतं, तेव्हा तिच्या हृदयामध्ये माझे चरण होती आणि मी तिला काहीच होऊ दिलं नाही आणि माझ्या पायाला फोडं येऊ दिली पण मी तिला काही होऊ दिलं नाही. घाता घाता निवाराई आलिया घात निवाराया. तर एकदा संप्रदायाप्रमाणे भजन करून घेऊ. सर्वांनी हात वरती करा, सर्वांनी आपापले दोन हात वरती करायचे. मुखाने नाव निर्माण केली छत्रपती शिवाजी महाराजांनी. स्वराज्य, स्वराज्य म्हणजे काय? तर स्वराज्य हा तीन अक्षरी शब्द आहे हो.
स्वराज्य स्वराज्य म्हणजे काय? तर स्वराज्य फक्त 3 अक्षरी शब्द आहे, पण स्वराज्य म्हणजे सुईच्या टोकावर टॉवर उभं करणे इतकं अवघड म्हणजे स्वराज्य निर्माण करणं. कशी उतरंडी केली त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची. तर राजा लढाई छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करताना विचार केला नाही जाती आणि पातीचा. मावळ्याच्या तलवारीपुढे नखरा चालत नव्हता साडेसातीचा. मावळा लढायला जात असताना विचार करत नव्हता दिवस आणि रात्रीचा, कारण त्यांना अभिमान होता या महाराष्ट्राच्या मातीचा, या महाराष्ट्राच्या मातीचा. या काय केलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी? अहो, सुंदर मुलगी बघितल्यानंतर नेत्रसुख घेणारी भरपूर असतात हो, पण त्याच ताईला ताई अंगावर ओढणी घे हे सांगणारे फक्त छत्रपती शिवाजीरायांचे मावळेच असतात, छत्रपती शिवाजीरायांचे मावळेच असतात. एवढाच नाही तर एका मावळ्याचा तलवारीने हात तुटला आणि राजाने सांगितलं, बाळा तू घरी जा, आराम कर, तुझा हात बरा झाला म्हणजे मी तुला पुन्हा सैन्यामध्ये दाखल करतो, बाळा घरी जा. तेव्हा तो मावळा ढसाढसा रडू लागला. आणि तेव्हा काय त्या मावळ्याला राहायला सरकारी क्वार्टर होते का हो? तर नाही, झोपडीत राहणारा तो मावळा ढसाढसा रडत घरी गेला. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज 2-4 दिवसांनी महाराजांनी विचार केला, अहो श्रीमंताचं तर दुःख सर्वच जाणतात हो, पण गरीबाचं दुःख जाणतो ना त्याला जाणता राजा म्हणतात, त्याला जाणता राजा म्हणतात. आणि छत्रपती शिवाजी महाराज त्या मावळ्याला भेटायला गेले. तेव्हा झोपडीची ताटी उघडता क्षणी त्या मावळा ढसा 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 रडायला लागला हो. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, बा तू रडू नको, तू रडतोस कशासाठी, तू रडू नको, तुझा हात बरा झाला म्हणजे मी तुला पुन्हा सैन्यामध्ये दाखल करतो, बाळा तू रडू नको. तेव्हा तो मावळा म्हणतो, राजा हात तुटला म्हणून रडत नाही राजा, राजा हात तुटला म्हणून रडायला येत नाही राजा, पण एवढ्या मोठ्या स्वराज्याचा राजा माझ्या झोपडीत आला पण मुजरा करू शकत नाही म्हणून रडायला येतं राजा, म्हणून रडायला येतं. हे होते छत्रपती शिवाजी राजा, शिवाजी महाराजांचे मावळे. बघा, 65 किलोची तलवार वापरतो, त्याचं नाव येसाजी. दिल्लीहून पुण्याला 8 तासात घोडा आणतो, त्याचं नाव संताजी. 2000 मुघलांसोबत खिंड लढवतो, त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतो, त्याचं नाव तानाजी. वाघाला फाडतो, त्याचं नाव संभाजीने. या सर्वांना मिळून ज्याने स्वराज्य निर्माण केलं ना, ज्याने स्वराज्याची उतरंडी केली ना, त्यालाच म्हणतात छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी. माझे वडील डॉक्टर आहेत. दुसरा म्हणतो माझे वडील सरकारी शाळेमध्ये शिक्षक आहेत. तिसरा म्हणतो माझे वडील मोठमोठे कॉन्ट्रॅक्ट घेतात, माझे वडील बिल्डर आहेत. आणि चौथ्याला विचारलं काय रे तुझे वडील काय करतात, तेव्हा तो म्हणतो माझे वडील शेतकरी आहेत. तेव्हा जे समोरचे तीन मुलं होते ना, ते त्या मुलाला हसतात आणि निघून जातात. आणि त्या शेतकऱ्याचा जो मुलगा होता तो निघून जातो. त्याच्यासोबत त्याचा एक मित्र असतो. तेव्हा तो म्हणतो का रे, मी विचारलं सर्वांना, तू सांगितलं माझे वडील शेतकरी आहे, सर्व तुला हसले, तुला वाईट नाही वाटणार ना, तुला वाईट तर नाही वाटलं ना? तेव्हा तो म्हणतो अरे मला वाईट नाही वाटलं तर मला वाईट वाटणारही नाही, मला अभिमान आहे माझ्या वडिलांचा की ह्याचे वडील त्याच्या घरच्यांचे, त्याचा, त्याच्या आईचं, बहिणीचं पोट भरतात, पण माझे वडील अख्ख्या जगाचं पोट भरतात, माझे वडील जगाचा पोशिंदा आहे. काय वाईट वाटण्यासारखं आहे? त्या शेतकऱ्याचे किती आभार व्यक्त करून किती नाही. बघा, आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपण इथं आहोत, आईसाहेब मासाहेब सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आपण इथं आहोत. म्हणून सांगते, नामचिंतन करा, नामस्मरण करा. आणि बघा, मुलगा आणि मुलगी याच्यामध्ये काही फरक समजू नका. बघा, आज जिथं मुली नाहीत तिथं जिथं मुलं नाहीत तिथं.